सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण पारनेर येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील खूप मोठा प्रसंग तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी गेल्या 10 वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे. माझे नाव सौ कल्पना लोखंडे असे आहे. स्वामी भक्तांनो, आज जे काही आहे ते फक्त स्वामींच्या कृपेने आहे. खरंच स्वामींना मनापासून हाक मारली आणि स्वामींची अंतकरणामध्ये देखील संकट काळात जर स्वामींना विनवलं तर स्वामी खरंच धावून येत असतात. आपल्या आयुष्यामध्ये पुढे काय होणार आहे हे स्वामींना सर्व काही माहीत असतं, पण मात्र आपल्याला ते माहीत नसतं. स्वामी भक्तांनो, आम्ही स्वामी सेवेत कसे आलो? माझे मिस्टर गेले. मिस्टर गेल्यानंतर मुलांचा सांभाळ करणं, सर्व जबाबदारी ही माझ्यावरतीच आली. सर्व शेती बघणे, आम्हाला 10 एकर शेती आहे. शेती बघणे, मुलांचा सांभाळ करणे एवढंच माझं काम उरलं होतं. त्यानंतर माझ्या मोठ्या मुलाचं लग्न झालं. मुलाचं लग्न झाल्यानंतर माझी जी सून होती ती खूप धार्मिक होती. तिला म्हणजे खूप देवाचं वेड होतं. त्या दरम्यान काय झालं की आमच्या गावामध्ये स्वामींची साप्ताहिक आरती होऊ लागली. स्वामींचा तेथे साप्ताहिक आरतीचा मठ बनला होता. मग माझी सून तेथे जाऊ लागली. तिथे वेगवेगळे मार्गदर्शन होऊ लागले, सेवा सांगू लागले आणि तशा प्रकारे माझी सून घरी सेवा करू लागली. आम्ही त्याप्रमाणे देवघर देवारा केला. सुनेचं बघून मीही स्वामींच्या सेवा करू लागली. मीही तिच्याबरोबर मठात जाऊ लागली. गुरुचरित्र पारायण, दुर्गा सप्तशती, स्वामीचरित्र वाचणे या सेवेमध्ये मी भाग घेऊ लागले आणि मीही जाऊ लागले. देवाची कधी एवढी गोडी लागली मलाही कळालं नाही. संसार करता करता मीही परमात्मा साधला असं मला वाटायचं. त्याच वेळेस काय झालं की माझ्या सुनेला मात्र 4-5 वर्ष झाले प्रेग्नेन्सी काही राहत नव्हती. प्रेग्नेन्सी राहत नसल्यानंतर आम्ही काय झालं की केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण सप्ताह बसलेला होता. मग आम्ही दोघीही पारायणासाठी बसलो. ज्यावेळेस पारायणासाठी बसलो त्यावेळेस आमची शेवटची महाआरती होती, कारण कोणीच घेत नव्हतं, कोण नैवेद्य आणील हा प्रश्न होता. त्यावेळेस मग माझी सून म्हटली की मी नैवेद्य घेऊन येईल म्हणून. मग आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे केला आणि नैवेद्य घेऊन गेलो. एक औदुंबराला ताट दिलं आणि एक महाराजांपुढे ठेवलं आणि आरती झाली.
ज्यावेळेस आरती चालू होती त्याच वेळेस काय झालं की औदुंबरपाशी जे ताट होतं तिथे एक श्वान आला. तो कधीही कोणी बघितलेला नव्हता. अचानक तिथं श्वान आला आणि त्याने ते पूर्ण ताट फिनिश केलं, काही एक ठेवलं नाही. अक्षरशः सार किती तिखट असतो आमटी, ती आमटी देखील त्याने पिली होती. आणि मग त्याने तो हे केला आणि तिथेच बसून राहिला. आरती वगैरे सर्व काही संपन्न झाली. सर्वजण म्हणू लागले की तुमची आरती पावन झाली, महाराजांनी नैवेद्य ग्रहण केला, ग्रहण केला, असं सर्वजण म्हणत होते. त्यावेळेस खूप छान वाटत होतं. मग सर्वांनी दर्शन वगैरे घेतलं. आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर जो महाराजांपुढचा प्रसाद होता, जे ताट होतं, ते माझ्या सुनेने ग्रहण केलं. त्यानंतर त्याच महिन्यामध्ये माझ्या सुनेला प्रेग्नेन्सी राहिली. खरंच महाराजांनी त्याचं फळ दिलं आणि महाराजांनी आमचा नैवेद्य ग्रहण केला. हे आम्हाला आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट होती. आणि माझ्या सुनेला खूप छान असा मुलगा झाला. त्याचं नाव देखील आम्ही समर्थ असं ठेवलं आहे. आणि माझा जो दुसरा मुलगा होता तो देखील असाच हे होता, पण तो थोडासा भोळसर होता. त्याचंही लग्न वगैरे झालं, त्यालाही एक छान मुलगी झाली. खूप व्यवस्थित स्वामी कृपेने सर्व काही चालू होतं. त्या दरम्यान काय झालं की पिठापूरला माऊलींचा मेळावा होता. तेथे जाण्यासाठी सर्वजण मग केंद्रामध्ये सांगत होते, खूप माहिती सांगत होते, पिठापूरला असं आहे, तिथे असं आहे आणि तिथे खूप मोठा कार्यक्रम माऊलींचा मेळावा होणार आहे, श्रीपाद श्रीवल्लभ पारायण तिथे होणार होतं. त्यासाठी मग मीही हट्टास धरला की मलाही इथे जायचं आहे म्हणून. घरचे मला कोणीही काही नाही म्हटलं नाही, तुम्हाला जायचं तर तुम्ही जा, फक्त तुमची तब्येत सांभाळा, एवढंच सर्वजण म्हणत होते. मी म्हटलं ठीक आहे. मग गावातील आम्ही केंद्रातील खूप जणी असं करून गाडी करून आम्ही जाण्यासाठी निघालो. मग आम्ही निघायच्या अगोदरच गाडीचा उतारा वगैरे केला, प्रवास सुक्त वाचला, सर्व काही व्यवस्थित आनंदात चालू होतं. महाराजांचे गाणे गाडीमध्ये लावलेले होते, त्यामुळे सर्व महिला महाराजांच्या गाण्यांमध्ये गुंग झालेल्या होत्या. महाराजांचं नामस्मरण चालू होतं. आमच्या गाडीचा प्रवास हा सुरू झाला. आमची गाडी जवळपास 40 ते 50 किलोमीटर अंतर गेली असेल. त्यानंतर काय झालं की गाडी गेल्यानंतर गाडी थोडीशी थांबली, कारण वॉशरूमला जायचं होतं म्हणून. गाडी थांबल्यानंतर हायवेच्या कडेला म्हणजे थोडंसं हे बघून गाडी ड्रायव्हरने थांबवली. मग जे पुरुष होते ते सर्वजण उतरले, वॉशरूमसाठी गेले आणि मी, माझी मैत्रीण आणि आणखीन एक ही महिला, आम्ही तिघीजणी म्हटलं आपणही जाऊया म्हणून आम्ही खाली उतरलो. त्यानंतर रोड जो होता तो रोडच्या पलीकडे जाऊ म्हटलं, इकडं जेंट्स आहे तर आपण तिकडं पलीकडे जाऊया म्हणून आम्ही रोड हायवे क्रॉस करत होतो. आम्ही डिव्हायडरच्या पलीकडे गेलो. तिथे मध्ये गेल्यानंतर आम्ही वॉशरूम करून आलो. येताना काय झालं की जो टेम्पो होता तो खूप मागे होता. त्यामुळे आम्ही म्हटलं आपण आपण हा रस्ता क्रॉस लवकर करूया. आम्ही पळतच चाललो. त्या दरम्यान काय झालं की माझ्या मैत्रिणीची चप्पल होती, ती चप्पल निसटली. चप्पल निसटल्यानंतर ती ती घेण्यासाठी गेली, म्हणून मी तिला मागे बघत होती. मागे बघता बघता तो टेम्पोवाला आला आणि मला त्याने खूप जोराची धडक दिली. धडक दिल्याबरोबर मी लांब उडून पडली आणि मला काहीच कळत नव्हतं की मला काय होत होतं. मग गाडीतले सर्वजण खूप घाबरले की खूप जबाबदारीने इथे आणलं होतं. त्या दरम्यान काय झालं होतं स्वामी भक्तांनो, माझी सून ही स्वामींचं पारायण करायला बसलेली होती. ती नित्यसेवा करत होती. त्याच वेळेस दुपारची वेळ होती, त्यामुळे 2 वाजले असतील. त्यावेळेस तिला झोपायचा टाइम असतो, पण त्या दिवशी काय झालं काय माहिती, ती सेवा करायला बसलेली होती. सेवा करायला बसलेली असतानाच काय झालं की तिला असं म्हणजे झोप लागली, डुकली लागली. आपण नाही का झोपल्यानंतर अशी डुकली येते, तशी तिला डुकली लागली आणि तिला असं वाटलं की माझा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे. तिला ते दिसत होतं आणि ती खूप मोठ्याने ओरडली, नानी. ती मला नानी म्हणते असं म्हटले आणि तिने लगेच म्हणजे फोन केला. फोन केला तर इकडेही कळालं की माझा ॲक्सिडेंट झालेला आहे. तिला खूप असं हे झालं. मग सर्वांना तिनं सांगितलं. मग माझे भाऊ, मुलं सर्व काही धावत पळत आले. तोपर्यंत जे सेवेकरी होते त्यांनी मला हॉस्पिटलला घेऊन गेले होते. डॉक्टरांनी सांगितलं की म्हणजे यांचा मणका फ्रॅक्चर झाला आहे, कारण मला उभंच राहता येत नव्हतं. मणकाला खूप मार लागलेला आहे. मला खूप रडू येत होतं की काय हे माझ्यासोबत घडलं. आणि ज्या मैत्रिणीला मी घेऊन आले होते तीही खूप रडत होती की तुमच्यामुळे मी इथे आले आणि आज तुम्हाला हे झालं, मला घरचे खूप बोलतील असं म्हणून तीही खूप रडत होती. पण माझे मुलं आले, ते म्हटले व्हायची घटना आहे, झाली म्हणे, जाऊ द्या, काहीही करू नका, आम्ही आता आलेलो आहे, तुम्ही आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करा, आमच्यासाठी तुम्ही कशाला तुमचा प्रवास थांबवता असं माझे मुलं म्हटले. आणि मीही सर्वांना म्हटले तुम्ही माझी काळजी करू नका, महाराज माझ्या सोबत आहेत, तुम्ही सर्वजण निवांत जा असं मी सर्वांना सांगितलं. त्यानंतर कुणालाही म्हणजे छान वाटत नव्हतं, सर्वजण खूप खूप बारीक तोंड सर्वांचे झालेले होते. मग सर्वजण जाण्यासाठी निघाले. त्याच वेळेस मग गाडीतील संख्या मोजण्यात आली की किती आहे, एक कमी झाला, मग आता किती आहे. स्वामी भक्तांनो, जेवढी संख्या म्हणजे मी होते तेव्हा होती तेवढी संख्या त्यावेळेस भरत होती. असं कसं शक्य आहे सर्वजण म्हणत होते. पण मग सर्वजण म्हणे की अहो प्रत्यक्षात स्वामी महाराज आपल्यामध्ये आहे, बसलेले आहे, त्यांनी हे संकट दूर केलेलं आहे, तुम्ही काळजी करू नका, चला असं म्हटले. आणि आम्ही ते सर्वजण पुढच्या प्रवासासाठी निघून गेले. माझ्या हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट होती, तिथे माझं ऑपरेशन झालं आणि मला घरी आणलं.
घरी आणल्यानंतर मला खूप वाईट वाटायचं की असं मी काय पाप केलं की माझ्यासोबत असं घडलं. म्हटलं मी तर चांगल्या गोष्टीसाठीच स्वामी तुमच्याकडे चाललेली होती, मी काय वाईट करत होती? मला फक्त दर्शन द्यायचं होतं आणि नंतर झालं असतं तर मला काही वाटलं नसतं, असं मी मनात म्हणत होती. मला तुम्हाला तिथे घेऊनच जायचं नव्हतं. माझी किती इच्छा होती पिठापूर बघायची, श्रीपाद श्री वल्लभांना बघायची, माझी खूप इच्छा होती पारायण करायची. का बरं तुम्ही माझ्यासोबत असं केलं असं म्हणून मी खूप रडत होती. आणि त्याच दिवशी काय झालं की मी रात्री खूप गाढ झोपेत होती आणि मला खूप छान स्वप्न पडलं. प्रत्यक्षात स्वामी महाराज हे श्रीपाद श्रीवल्लभ रूपामध्ये माझ्यासमोर उभे राहिले आणि मला म्हटले की तुला दर्शन घ्यायचं होतं ना, घे दर्शन. तुझ्यावर काळ वेळ दोन्ही आला होता, पण तू आमच्या मार्गामध्ये येत होती, आमच्याकडे येत होती, म्हणून ते संकट तुझं निभावलं गेलं आहे. काळाला देखील आम्ही मागे पाठवलं आहे, असे त्यांनी बोलले आणि ते अचानक त्या झाडामध्ये गुप्त झाले. हे बघितल्यानंतर सकाळी जेव्हा मी माझ्या सुनेला सांगितलं की असं मला स्वप्न सकाळी पडलं, रात्री पडलं, तर तेही म्हणले खरंच महाराजांची आपल्यावरती खूप मोठी कृपा आहे, आमच्यावरचं छत्र महाराजांनी तसंच धरलं आहे, असं ती म्हटली. आणि खरंच आम्ही त्यानंतर खूप म्हणजे खूप महाराजांची सेवा करू लागलो, कारण महाराजांची सेवा केलेली कधीही वाया जात नाही. कुठली सेवा कधी काम आहे हे कधीच सांगता येत नाही. स्वामी भक्तांनो, असा आम्हाला आलेला हा दिव्य स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.